नमस्कार बांधवांनो, आणि आज 21 जून आहे. तुळजापूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये बघू शकता, एका गाडीवर हे पूर्ण आपले वाहन वाहनतळावर लावा असं पोलिसांचा बोर्ड आहे. हे फलक आहे मोठा त्यांचं, हे टेहळणीचा काय म्हणता येईल त्याला, त्यांचा एक साचा आहे त्यांचा पूर्ण. आणि ते पूर्ण ह्या ठिकाणी मित्रांनो गाडीवर पडलेलं आहे, आपण बघूया. आणि अपघात इथं लहान लेकरं पण होते म्हण आणि महिला पण होत्या उभ्या, आणि हे गाडीवर कसं पडलेलं आहे बघा. तर इथं गाड्या लावताना काळजीपूर्वक लावा मित्रांनो, लक्षात घ्या, असा अपघात होऊ शकतो.
गावातले असो, बाहेरचे असो.
हा, इथं दुर्घटना घडू शकते. इथं बघा पूर्ण पार्किंग झालेलं आहे. आणि लहान लेकरं होते का इथं?
होते होते.
महिला होत्या ना उभारलेल्या इथं?
होते, दुकानाला आलते इथं.
हा, आणि त्यांच्या डोक्यात पडलं असतं.
पडला.
तरी दुर्घटना झालेली आहे मित्रांनो. आणि पासिंग कुठली आहे ही गाडीची?
MH 03 Mumbai.
मुंबईची पासिंग आहे, MH 02. आणि आपण पोलीस प्रशासनाला कळवलेलं आहे. तर कृपया भाविक भक्तांनी येताना तुळजापुरात आपल्या गाड्या काळजीपूर्वक लावा, कुठेही लावू नका आणि नियमाचं पालन करा. हे बघा, नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. जिथं ह्या ठिकाणी वाहनं लावू नका म्हटले तिथंच ही बोर्ड ह्या ठिकाणी ह्या गाडीवर पडलेला आहे. नुकसान बघू शकता. आणि गाडीत कोण नव्हतं सुदैवानं, किंवा इथं समोर इथं बसलेले होते, इथंच इथं बरोबर उभारले होते ना, ह्या लेकराच्या अंगावर पडलं असतं. तर हे दुर्भाग्य आहे मित्रांनो.
लेकरू काढला आम्ही इथं पडल्यामुळे वाचले.
बर.
हा, लेकरं ते थांबले होते, ते गाडीवर पडल्यामुळे लेकरं वाचले.
मला मिथुनजींचा फोन आला, त्यांचे धन्यवाद. एक जनजागृती की अपघातामध्ये कोणाचं काय नुकसान होऊ नये हे आमची
पार्किंगचा बोर्ड इथं केलेला आहे, तरी गाड्या लावतात लोक.
नो पार्किंगचा बोर्ड केलाय इथं भाविक लावते.
तरी गाड्या लावते. भाविकांना एकच सांगतो की फक्त इथं लावू नका, नो पार्किंगचा बोर्ड तिथं दिसतोय, तिथं पार्किंगला गाडी लावू नका.
हो, हो. होय की.
कारण की इथं पोलीस नाहीये.
तुमच्या दुकानासमोर गाड्या लावणार जाणार, इकडे गाड्या लावणार जाणार, कुठेही गाड्या लावणार.
पण नाही.
काय म्हणते, आमच्या आम्ही बघून घेऊ.
भाविक भक्त मित्रांनो, भाविक भक्तांना विनंती आहे, तुळजापुरात नावं ठेवू नका, कारण की तुळजापुरात
बघून आमचे.
आम्ही म्हणतो नो पार्किंगला बोर्ड आहे, तुम्ही खाली लावा, पार्किंगला आहे जागा आहे.
तुळजापुरात येऊन लक्षात घ्या, तुम्हीच गाड्या अस्तव्यस्त लावता, नुकसान झालं की पण तुम्हीच ओरडणार. असो मित्रांनो. हो हो हो.
काय उपयोग नाही सर बघा.
आता यांच्या समोर यांच्या समोर बोर्ड पडलाय तरी यांनी गाडी काढायला तयार.
ही गाड्या बघा इकडे, इकडच्या. गाडी काढायला तयार नाही.
काय बोलायचं यांना?
अवघड आहे, अवघड आहे.
लोकांची चुकी आहे, लोकांची. हा.
तर जनतेने काळजी घ्या मित्रांनो, अपघात होऊ देऊ नका आणि भाविक भक्तांनी सहकार्य करा, तरच तुळजापूरचं जे आहे कुठं तर सगळ्यांना सोयी सुविधा मिळतील आणि भाविक भक्तांना मिळतील, नाही तर भाविक भक्त अडचणीत, जनता अडचणीत, सगळ्या अडचणीत येतील.
डिपार्टमेंटनं डायरेक्ट बोर्ड लिहिलेला आहे वरी, नो पार्किंग म्हणून.
होय. होय की, होय की.
डिपार्टमेंटची पण काही चुकी नाही.
होय की.
डिपार्टमेंट डायरेक्ट पोलीस स्टेशनचं बोर्ड लिहिलेला आहे पण नो पार्किंग म्हणून, तरी गाड्या इथं लावतात आंबेडकर.
खरं आहे. तर भर पावसामध्ये आपली जनजागृती चालू आहे मित्रांनो, फक्त अपघात होऊ नये, नुकसान कोणाचं होऊ नये, जनजागृती म्हणून. धन्यवाद, धन्यवाद मिथुनजी, सगळ्यांनी सहकार्य केलं. हे आपलं सरळ करता येईल का?
सरळ करो, ते गाडी आल्यावरच आपण मालकाला
ना, आपण नको, तर उगा आपला अंगलट पण येईल.
वाटणार, हा.
पण म्हणणार हे ढकलले म्हणणार. होय, आयला लय अवघड आहे.
ढकलणार. करू.
<laughs>
त्यांनी आल्यावर आपण
अजूनही पडण्याची शक्यता आहे म्हणून वारं आलं तर मग अजून उभा करणार.
अजून हा इथं गाड्या उभा करू नका अजून. हे बरोबर आहे मिथुनजींचं. अजून पुन्हा ढासळू शकतं, पडू शकते आणि एखादा मृत्यू सुद्धा होऊ शकतो अपघातामध्ये.
इथून अफवा होते, त्याच्यामुळे तुम्हाला
नाही, जड आहे की बघा, हे कसलं गर्डल आहे हे. गर्डल बघा कसलं ती.
माणूस त्याच्या खाली पडल्यावर माणूस वाचण्याची काहीच
शक्यताच नाही, डोक्याला लागते.
लेकरं होते, लेकरामुळे.
लेकरं काढले तुम्ही, महिलांना काढल्या.
आम्ही लेकरं.
धन्यवाद, धन्यवाद.